लातुरात एकोणीस ते चोवीस जून दरम्यान होणार पोलीस भरती. विविध चौसष्ट पदासाठी पाच हजार तीस उमेदवारांची होणार शारीरिक चाचणी. जिल्हा पोलीस अधीक्षक somay munde यांची पत्रकार परिषदेत माहिती. लातूर जिल्ह्यातील विविध चौसष्ट पदांसाठी दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती प्रक्रिया एकोणीस ते चोवीस जून दरम्यान बाभळगाव येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर पार पडणार असून पाच हजार तीस उमेदवारांनी पोलीस भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. त्यांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. त्यामध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी पोलीस मुख्यालयाच्या बोर्डावर दाखवण्यात येणार आहे. एकाच दिवशी जास्त उमेदवार उपस्थित झाल्यास उमेदवारांना वेगवेगळ्या तारखा देण्यात येतील. या भरती प्रक्रियेदरम्यान कुठलाही प्रकार गैरप्रकार होणार नाही यासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्यासमोर ही भरती प्रक्रिया होणार आहे. कुणालाही काही आक्षेप असल्यास झिरो तेवीस ब्याऐंशी चोवीस बावीस शहाण्णव या हेल्पलाईन फोन नंबरवर आपले आक्षेप नोंदवावेत किंवा S P dot Latur at Mahapolice या ईमेल I डीवर आक्षेप नोंदवता येणार आहेत. शारीरिक चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांना लेखी परीक्षा देता येणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक somay munde यांनी आज सतरा जून रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या सभागृहामध्ये दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. या पत्रकार परिषदेला अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले आदींची प्रमुख उपस्थिती होती.
भरती प्रक्रिया बावीस तेवीस ही एकोणीस जूनपासून आपली सुरुवात होत आहे. लातूर डिस्ट्रिक्टमध्ये एकोणीस जून ते चोवीस जूनपर्यंत फिजिकल टेस्ट घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आपण भरती करणार आहोत. चौसष्ट टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल पाच हजार तीस कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा, त्यांना अप्रोप्रिएटली दुसरी तारीख देण्यात येईल. जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. त्याचबरोबर फिजिकल टेस्ट नंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण घेणार आहोत. ही पूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पुरेपूर आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया सी सी टी व्हीमध्ये कैद होणार आहे. त्याचबरोबर आमच्या वेबसाईटवर Latur police dot G O V dot in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, ज्यामध्ये कोणालाही जर का आक्षेप असल्यास त्यांनी त्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे, आपला आक्षेप नोंदवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्याला काही प्रॉब्लेम असल्यास त्यांना त्यांनी ईमेल I D दिलेल्या ईमेल I डीजवर संपर्क साधायचा आहे. S P dot Latur at the rate Mahapolice dot G O V dot in या ईमेल ॲड्रेसवर त्यांनी आपला आक्षेप नोंदवायचा आहे.
आपले जे फिजिकल टेस्ट होणार आहे, ज्या दिवशी ज्या कॅन्डिडेटची फिजिकल टेस्ट घेण्यात येईल त्याच दिवशी त्यांची मार्कलिस्ट आपण संकेतस्थळावर आणि जे प्रसिद्धी बोर्ड आहे त्याच्यावर आपण लावण्यात येणार आहे. कोणत्याही कॅन्डिडेटला कोणीही जर का एक विशेष अशी आशा देत आहे की आम्ही तुम्हाला भरती मध्ये हेल्प करू किंवा भरतीमध्ये तुम्हाला एक मागचा मार्ग दाखवून देऊ, तर त्या त्याच्यावर बिलीव्ह करू नये. असं कोणी आढळून आल्यास नक्कीच आम्हाला संपर्क साधावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पावसाचे दिवस आहेत, त्या हिशोबाने आपण काय
पावसाच्या दिवसांमध्ये नक्कीच जर काय वेदरमुळे एखाद्या वेळेस आपली भरती नाही होऊ शकली त्या दिवशी किंवा काही काळासाठी आपल्याला स्थगित करावी लागली आणि त्यांनी काही कॅन्डिडेटची त्या दिवशी भरती नाही होऊ शकली तर त्यांना वेगळी तारीख देण्यात येईल आणि त्या तारखेला त्यांची भरती घेण्यात
कोरोना काळामध्ये वय वाढलं म्हणून बराचसा गॅप झालेला आहे भरतीचा, तर त्याची याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आहे, तर त्याच्यावरती काय?
येईल. ते मला मी वाचली नाहीये, मला बघावं
तर लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी काही सुविधा आपल्या?
लागेल. लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी आपण डिटेलमध्ये अगोदरच सर्वांना माहिती आहे की कोणत्या तारखेला त्यांची परीक्षा होणार आहे, त्यांनी त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकची आपण सुविधा तिथं केलेली आहे जेणेकरून बाभळगाव रोडवर कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व कॅन्डिडेट्स ज्यावेळेस मध्ये येतील, ग्राउंडमध्ये येतील, त्यावेळेस त्यांची आपण काळजी घेणार आहोत. सर्व कॅन्डिडेट्सनी त्या तयारीनिशी यायचं आहे की जेणेकरून दिवसभर तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं आहे.